हे बघ, लाखाची कुर्ली आहे. हे बघ, हे बघ.
अरे बसले.
थांब थांब. हा कडक. तर नमस्कार मंडळी, मी तुषार भगत आणि Kokancha Vishwa या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत असा. तर आज बऱ्याच दिवसांनी आपली पुन्हा एकदा भेट होता. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघतो लोक कुर्ले, वाघे आणि इतर माशांची शिकार. तर ह्यो माझो साथीदार शुभम तळवणेकर.
हाय.
चला मग शुभम, आजचा रिपोर्ट करूया का नाही?
नक्की करूया.
तर या व्हिडिओसोबत तुम्ही जोडले राहा. तर आजच्या ब्लॉगमध्ये खूप धमाल करूया आपण. तर चला मग कुर्ले धरूक जाऊया. चल शुभम लवकर, आज वाघियाचा रिपोर्ट करूया मस्त पैकी. वाघियाचा रिपोर्ट, सुंगटा. आज जर आपण लेट झालो, 7 वाजून गेलेत, 6:30च्या दरम्यान येऊ आहे, कारण या थंडीच्या दिवसात काळोख जरा लवकर पडता. चल आता आपण आग्रार पोचलो आणि ही आपली माशांसाठी सुंगटांसाठीची पिशी. कुत्रे बरेच भोगतात आणि ऊज आहे आणि पाणी पावसामुळे गढूळ पण असणार आहे आज. ते बघा, हळू ये ये, पाय बघ, पाय घडलं. पाणी थोडं हाय क्लिअर, पाऊस पडला तरी साधारण हाय. तर आता जरा पाणी ऊज असा आणि पावसामुळे पाणी जास्त गढूळ पण झाला. तर आता भरती चालू झाली, आपण असे फिरान त्या बाजून उतराया आणि मग चालू करूया धरूक. थंयसून आपण ना ह्यो बरोच असो एरिया कवर करू गावतलो. तर चल शुभम ये. छोटीशी आहे वाघी, छोटी वाघी, साईज छोटी आहे. छोटी वाघी, पहिलीच बोनी झाली. इथे मस्त आहे शुभम पाणी. पळाली. कुर्ली आहे कुर्ली. पाय पडणार होता माझा. बरोबर आहे, बालमनची आहे. तर हा आहे उतरले, वाढली जरा चांगले.
हे बघ, लाखेची कुर्ली आहे ना, बघितली खाली. चल. ये वाघे जरा. वाघी दुसरी गावली. साईज जरा मीडियम आहे. पाणी झाड आहे खूप. सगळं वाघी याच्या ना डोळ्यावर गेम हा. डोळे चमकले आणि जर ते तुमका दिसली तरच ती वाघी तुम्ही धरू शकतात. त्यामुळे एकदम अलर्ट राहा या. चले इकडून ये, इथे पाणी आहे जास्त. उजव्या हाताला आहे, उजव्या हाताला आहे. बरे, पाणी जरा आहे. चौतळले वाटत, चौतळले चौतळले. वाढली जरा. वाढली जरा. चौतळले. हात पण टाकायला पाहिजे. वाघी खंय रवली शुभ? वाघी दिसावी. वाघी दिसली का जरा एक्साइटमेंट वाढता. गावतले मग वाघी अजून. चलिये, दिसली का? हे बघ, हे बघ.
अरे बसले.
थांब थांब, हिपळी आहेत ना. थांब थांब, बॅटरी धरशील? थांब, नाही तर राहू दे. थांब थांब, धरतो मी. कुर्लीवर दाखव हा फक्त. थांब, थांब.
बॅटरी दे, बॅटरी दे. पळाली पळाली. अरे काय झालं?
राहिली नाही.
नाही नाही, थांब थांब, असंच थांब, हालू नकोस. त्या ह्याच्यातली बिळातली बाहेर आली. उगाच काढलं रे आक्या.
मस्त साईज.
थांब थांब थांब, तसंच थांब. माझ्या कुठेतरी गेली ती. कांदळवन. पाय बघून टाका, मध्ये मध्ये खड्डे असत. पाणी भरपूर भरलं आडे. ते बिळातले बाहेर येतात ना, त्याच्यात तरी एका तरी असली तर दिसू शकत. मस्त होती रे कुर्ली, शी पळाली. पाणी जास्त आहे शिवून. हे बघा, हे पुळी कसले वाढलेत. मच्छरी खूप आहेत. ए गरंगाटू ताप आहे बरा. ये शुभम. ती कुर्ली या, हिला सोडायची नाही काय करू. बॅटरी दाखवशील? ते बंद करून ये. आता राहू दे. बघा, एका हाताने धरतो ना तो. वाढली तर फक्त बाईल माणशी आहे. वाढली तर जवळ ये. लूच पडला हात. हा कडक आहे कुर्ली. साईज बघा, साईज साईज. तसंच थांब, तसंच थांब, हलू नकोस, हलू नकोस. पळाली, मागे गेली इकडे. थांब थांब. एक डोक्यावाली आहे कुर्ली. ए.
कुठे रे? आई बघ. बरोबर पडले. जरा वाढले तर. डोका डेंजर आहे पण धार आहे त्याला. दिसतंय काय बघ. डोकं धरलं ना, वाढले तर. चांगले. डोक्याने त्याला अजून साईज भेटली असती मस्त. जे ह्याच्या ह्याच्यात ना काहीतरी काट्यात काहीतरी असलं तर. पण इथे आक्या घालूक गावना नाही रे, खूप क्रिटिकल आहे. पाणी पण आहे जास्त अशू. चल त्यात बघूया आपण. त्या वाहने बघूया. थंयसून मागाशी कुर्ली कुर्ले कुर्ले हयच फिरून फिरून येऊन. धर हा. बालडी धर. हाक्याला नाही ग्रीप भेटत. कुर्ली गेली.
मगाशी इथे भेटलेली.
आता हे कुर्ले गावलेत, धुतोय आता मी ते. माती आणि चिखल खूप आहे, एकदम काळजीपूर्वक धुव हे, पळाचो चान्सेस असतं. अरे चावतो भरती खूप अरे आज पावसही लागलो ना, पाणी खूप जाड असं. हाक्या जर सुटल्या तर पळान जातले, डुबुक जातला डुबुक. नाही. वाटलेलं आज वाघिये जास्त गावतले, पण वाघिये दोनच गावले. ते पण एक मीडियम साईज आहे, एक स्मॉल साईज आहे. कुर्ले बरे गावले. मोस्ट ऑफ the female आहेत. चांगले लाकीचे कुर्ले हा. दोन कुर्ले लाग असतील असं वाटतं मला. चांगले लाकीचे कुर्ले.
चला, आता आपण घराक जाऊया. बस झाला आजचा. उद्या परवा परत येऊया, रिपोर्ट करूया तेव्हा. पाऊसही होतो मगाशी जरा. चला, चल चल आता शुभम, घराक जाऊया आपण. घराकडे गेल्यावर तुमका दाखवतंय काय काय गावला आता परत एकदा. सुंगटा दोनच गावली शुभम, परवा गावतली ना. पाणी जाड होता रे खूप, तिरवे नाही दिसाक आता. त्याच्यासाठी पाणी जरा तापा या आणि उलटा ना पाणी. आज भरती होती ना, गावतले तिरवे. तर आजचे हे कुर्ले गावले, हे बघा, ही बायलमानची कुर्ली आहे चांगल्या साईजची. ही पण बायलमानची आणि ही पण एक लाखेची कुर्ली आहे. कडकच. कमी गावले पण चांगल्या साईजचे गावले आज. तर ही दोनच सुंगटा गावली वाघी, मीडियम साईजची आणि एक स्मॉल साईज. हे बघा. तर आजचो ह्यो जर तुमका ब्लॉग आवडलो असा तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला म्हणजे Kokancha Vishwa YouTube चॅनलला सबस्क्राईब करू विसरा नका. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. अशाच एक्साइटिंग व्हिडिओसाठी आमच्यासोबत जोडले राहा. चला मग भेटू लवकरच.